श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर 31 मार्चला सोमवार आहे, त्या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे तो मी व्हिडिओमार्फत सांगणार आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उडवारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अशक्य हे शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं अभिवचन देणारे आपले स्वामी महाराजांचा प्रकट दिन लवकरच येत आहे. तर सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत आहोत स्वामींच्या प्रकट दिनाची, म्हणजेच 31 मार्चची. तर 31 मार्चला प्रकट दिन आहे, 30 मार्चला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होत आहे. मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर प्रकट दिन कसं साजरा करायचा, प्रकट दिना दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, नैवेद्य काय दाखवायचं आहे, आपण दान काय करायचं आहे, हे मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला सेवा काय करायची आहे आणि प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे. तर एक दिवस आपल्याला लवकर उठायचं आहे. जर कोणी उशिरा उठत असेल की दररोज त्यांची सवय असते, तर कोणी ऑफिसला जात असेल तर ऑफिसला जात असेल तर त्यासाठी तर लवकरच सकाळी लवकर उठा. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करा. पहिलं आपलं घर दार स्वच्छ करा, देवघर स्वच्छ करा, दारामध्ये सडा रांगोळी करा. आपल्या दाराच्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीलेपन करा, दारामध्ये छान अशी रांगोळी काढा, उंबरठ्यावरती मस्तपैकी अशी सजावट करा. जेवढं तुम्ही उंबरठा म्हणजे मेन मुख्य द्वार सजवताल तेवढं छान वाटतं, घरामध्ये आनंदमय वातावरण करा. तर आपल्याला कसं साजरा करायचा आहे, तर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्या खाली एक आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे कुंकवाने काढत नाही, रांगोळीने काढते, कारण की कुंकवाला तो डाग राहतो तसाच, सॉरी कुंकवाचा डाग तसाच राहतो फरशीला, त्याच्यामुळे मी रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, पुष्प अर्पण करायचं आणि चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. तर तुम्ही चौरंग किंवा पाट मांडा, तर मी पाट मांडलेला आहे. पाटावरती एक लाल वस्त्र अंथरायचं आहे किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावरती आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असतो, मूर्ती असते, प्रत्येकाकडे प्रत्येक स्वामी भक्तांकडे फोटो तर असतोच. तर स्वामी महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. फोटोला मस्तपैकी हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. अगोदर गंगाजलनं पुसून घ्यायचा आहे फोटो. त्याच्यानंतर अष्टगंध लावायचा आहे, हिना अत्तर लावायचा आहे आणि फुलांचा हार घालायचा आहे. तर बघा स्वामी महाराजांचा फोटो किती छान वाटतो हार घातल्यानंतर, किती छान दिसतात, गोड दिसतात स्वामी महाराज. तर आपण कुठलीही पूजा करताना प्रथमतः आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप लावायचा आहे. जे आपण शेवट लावतो पूजा झाल्यानंतर तसं करायचं नाही, ते आपण चूक करतो, तर चुकूनही चूक करू नका अशी. तर अगोदरच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा लावा. तर मी आता सध्याला तर मी तेलाचा दिवा लावलेला आहे, तर तुम्ही प्रकट दिना दिवशी तुपाचा दिवा लावू शकता. त्याच्यानंतर ना मी इथे कलश मांडत आहे. कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि एक नाणं टाकत आहे, एक सुपारी टाकत आहे आणि 5 पानं ठेवत आहे, ते आंब्याची ठेवत आहे. मग नागवेलीचे पानं ठेवा किंवा आंब्याची पानं 5 ठेवा, कोणतीही पानं ठेवली कलशावरती तरीही चालतात. तर त्याच्यावरती नारळ मांडायचा आहे. तर इथे मी कलश मांडून घेतला आणि कलश खाली कधीही ठेवायचा नसतो. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती हळदी कुंकू टाकून मगच कलश ठेवायचा असतो. त्याच्यानंतर ना मी आता स्वामी महाराजांची मूर्ती आहे. जर स्वामी महाराजांची मूर्ती नसेल तर त्यांनी फक्त फोटोलाच हिना अत्तर वगैरे लावून गंगाजल शिंपडून फोटो पुसून घेऊ शकता. तर माझ्याकडे मूर्ती आहे, तर मूर्तीला सकाळीच अभिषेक करायचा आहे, दिवसभर कधीही अभिषेक करायचा नाही आहे. त्याच्यासाठीच आपल्याला एक दिवस लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून, स्वच्छ कपडे घालून, दारामध्ये सडा रांगोळी करून आपलं घर सुशोभित होईल असं करायचं आहे. आणि काम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करा किंवा तारक मंत्र तुम्ही म्हणा. जर म्हणायला येत जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, टीव्हीला, यूट्यूबवरती लावून श्रवण तरी करू शकतात. तर घरामध्ये तारक मंत्र जर चालू असेल तर घरामध्ये वातावरण बघा कसं होतं. तर आपल्याला पानसुपारीचा विडा ठेवायचा आहे स्वामी महाराजांना आणि मी इथं 11 रुपये दक्षिणा ठेवलेला आहे स्वामी महाराजांना. घंटा ठेवलेली आहे, कलश ठेवला, दिवा लावलेला आहे, धूप लावलेला आहे. तर बघा अगोदरच आपल्याला दिवा आणि धूप लावून घ्यायचं असतं, शेवट लावायचं नाही कधीही. अगोदरच धूप दीप लावायचा आहे पूजा करताना. तर आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आसन हे महत्त्वाचं आहे. आसनवरतीच बसून आपल्याला पूजा करायची आहे. आणि नित्यसेवा स्तोत्र व मंत्र याच्यामध्ये सर्व स्तोत्र मंत्र असतात. तर पहिल्याच पानावरती बघा श्री स्वामी स्तवन आहे. तर आपल्याला अभिषेक करताना स्वामी स्तवन म्हणायचं आहे. म्हणजेच कोणतीही आपल्याला स्वामी सेवा करताना स्वामी स्तवन म्हणल्यावरच सेवा सुरू करायची असते. तर अभिषेक करताना स्वामी स्तवन म्हणायचं नाही आहे, अगोदर स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आणि नंतर मग अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. तर अभिषेक करताना आपल्याला सेवा काय काय करायची आहे. स्वामी स्तवन म्हणल्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे एक वेळेस, पुरुष सुक्तम एक वेळेस म्हणायचं आहे आणि स्त्री सुक्तम एक वेळेस म्हणायचं आहे.
तर 16 वेळा जरी म्हणलात पुरुषसुक्तम तरी चालेल, जर जमत नसेल तर एक वेळा तरी म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची काही गरज नाही. त्याच्यानंतर आपल्याला एक वेळ पवननाम सूक्त म्हणायचं आहे, रामरक्षा म्हणायची आहे 1 ते 9 ओव्यांपर्यंत. 10व्या ओव्यापासून फलश्रुती आहे तर फलश्रुती म्हणायची नाही. 1 ते 9 ओव्यांपर्यंत आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. अभिषेक सकाळीच करून घ्यायचा आहे. अभिषेक करायला आपल्याला पंचामृताने करायचा आहे, गंगाजलने करायचा आहे. प्रथमतः पाण्याने करून घ्यायचा, नंतर गंगाजलने करायचा, पंचामृताने करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे आहे त्यांनी आपण करायचं आहे. तर इथं बघा माझी मुलगी पण अभिषेक करत आहे. तिला खूप आवडतं स्वामींना आंघोळ घालायला, स्वामींना टॉवेलनं अंग पुसायचं म्हणते, तिला खूप आवडतं. जसं मी करते तसंच मुलगी पण करते. म्हणूनच प्रत्येकाने सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा आणि आपल्या मुलांनाही हेच शिकवा. आपण जे घरामध्ये करतो तेच आपली मुलं पण शिकतात. त्याच्यामुळे आपण पण सेवेकरी झालात तर आपली मुलंही सेवेकरी होतील. त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी त्यांना ह्या सगळ्या सवयी लावा. तर इथे बघा ती फुलांनी पण अभिषेक करत आहे. माझी मुलगी सानू आहे तर ती पण अभिषेक करते. तिला पण खूप आवड आहे याची, अभिषेक करण्याची. तर केसर दूध याने अभिषेक करा, परत सुगंधित उटणं आहे त्याने अभिषेक करा. जे तुमच्याकडे आहे त्याने तुम्ही अभिषेक करू शकता स्वामी महाराजांना. जेवढं कराल तेवढं कमीच आहे. आणि फक्त एवढं पाहिजे, आपल्या मनामध्ये विश्वास, श्रद्धा, भक्तिभावाने आपल्याला ही सेवा करायची असते. तर स्वामी सेवा करण्यासाठी असं कुठं कोणाला काय असं बंधन वगैरे नाही, कधीही काही आपल्याला बंधन नाही आहेत. आपण कधीही सेवा करू शकतो दिवसभरामध्ये, फक्त सेवा करा आणि सेवेकरी व्हा. तर इथे मी स्वामी महाराजांना अभिषेक करून घेतलेला आहे आणि एक वस्त्र केलेलं आहे, ते वस्त्राने पुसून घेतलेली आहे स्वच्छ अशी मूर्ती. स्वामी महाराजांना आवडीचं म्हणजे हिना अत्तर आहे, अष्टगंध आणि हिना अत्तर लावून घ्यायचं. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना वस्त्र घालायचे, माळ घालायची, टोप घालायचं आहे. तर इथे बघा मी फोटोला पण अत्तर लावून घेत आहे, हिना अत्तर. तर आपण दररोज हिना अत्तर जरी लावलं ना स्वामी महाराजांना तरी चालतं. विशेष म्हणजे गुरुवार पौर्णिमेला तर लावायचंच आहे. तर इथे बघा मी स्वामी महाराजांना हिना अत्तर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, वस्त्र घालायचं आहे, माळ घातली आहे आणि टोप घालून स्वामी महाराजांना स्थापित करायचं आहे त्यांच्या जागी. तर स्वामी महाराजांना तुळशीचं मंजुळा अर्पण करू शकता, त्यालाच मंजिरी पण म्हणतात. तुळशी अर्पण करू शकतो. पिवळं फूल म्हणजे चाफ्याचं फूल स्वामी महाराजांचं अतिप्रिय आहे, तर ते चाफ्याचं फूल अर्पण करा किंवा कोणतंही पिवळं फूल अर्पण करा. तर मी इथे मोगऱ्याचं फूल अर्पण केलेलं आहे स्वामी महाराजांना.
तर मोगरा पण आवडीचा आहे स्वामी महाराजांचा. तर कोणतंही पिवळं फूल अर्पण करा. मंदिरात जावा, मंदिरात पिवळं फूल अर्पण करा. घरीही फुलांनी जेवढी आपण सजावट करतो, आरास करतो आपण फुलांची, त्यावेळेसच मला तर असं वाटतं की पूजा पूर्ण झालेली आहे. त्यावेळेसच खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे तर आपण फुलांची आरास खूप करावी असं मला वाटतं. नंतर पाण्याचा गडवा ठेवायचा आहे. स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य काय दाखवायचा आहे त्या दिवशी? प्रकट दिनादिवशी आपल्याला पुरणपोळी करायची आहे, बेसनाचे लाडू करायचे आहेत, शिरा करा, खीर बनवा. तर स्वामी महाराजांचं आवडीचं बेसनाचे लाडू आहेत आणि पुरणपोळी आहेत, कांदा भजी आहे. तर जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही नैवेद्याला बनवा. तर नैवेद्य हा 10:30पर्यंतच आपल्याला अर्पण करायचा आहे, म्हणजे 10:30च्या आत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. आरती ही झालीच पाहिजे. सकाळी 8ची करा, 8:30ची करा, 9ची करा, 10:30पर्यंत आरती करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी आरती करायची आहे. आरती ही करणं गरजेचंच आहे. तर तुम्ही आरती करा, पिवळं फूल अर्पण करा. तर दूध साखर पण नैवेद्याला तुम्ही ठेवू शकतात. जे तुमच्याकडे असेल, जे शक्य आहे तेवढं तुम्ही करा. आणि दिवसभरामध्ये स्वामी महाराजांचं नामस्मरण जेवढं करताल तेवढं तुम्हाला स्वामी महाराज जपतील. जेवढं तुम्ही स्वामी महाराजांना जपताल, जप करताल, तेवढं तुम्हाला स्वामी महाराज जपतील. तर 11 माळा आपल्याला स्वामी नामस्मरण करायचं आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृतची जी पोथी आहे त्या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर ते 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. तर तुम्ही ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तर 11 माळा नामस्मरण करायचं आहे. नाही जमल्यास एक तरी माळ तुम्ही करू शकतात नामस्मरण. तर एक माळ नामस्मरण करा, 1 ते 21 अध्याय पठण करा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणा. तर तुम्हाला 11 वेळा जरी तारक मंत्र म्हणायला नाही जमलं तरी एक वेळा तरी म्हणा. यूट्यूबला लावून श्रवण करा, परंतु दिवसभरामध्ये ही सेवा नक्की करा. स्वामी महाराजांना काही नको आहे, फक्त स्वामी महाराज सेवेचे भुकेले आहेत. ते म्हणत नाहीत की मला खूप काही करा, फक्त ते म्हणतात सेवा करा. तर सेवेचे भुकेले आहेत, त्यामुळे स्वामी महाराजांची सेवा करा, सेवेकरी व्हा. तर त्या दिवशी आपल्याला प्रकट दिनादिवशी गरजूंना मदत करायची आहे, दान करायचं आहे. तर तुम्ही कुठेही दान करू शकता. पिवळं दान करा, फळ दान करा किंवा पिवळं अन्नदान करा, काही जिलेबी करा किंवा पिवळा भात दान करा. तर तुम्हाला पिवळं अन्नदान करायचं आहे त्या दिवशी, पिवळं फळ दान करायचं आहे. मंदिरात जावा, केंद्रात जाताना स्वामी महाराजांना एक नारळ घेऊन जावा, खडी साखर, एक गुलाब, पिवळं चाफ्याचं फूल भेटलं तर चाफ्याचं फूल किंवा पिवळं फूल कोणतंही घेऊन जावा. बेसनाचे लाडू, केळी म्हणजेच पिवळं फळ आहे केळी, तर केळी घेऊन जाऊ शकतात.
तर स्वामी महाराजांना ते अर्पण करा आणि स्वामी महाराजांना म्हणायचं आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आलात तर त्याबद्दल मी तुमची खूप ऋणी राहील. धन्यवाद स्वामी महाराज. धन्यवाद बोलायचं आहे स्वामी महाराजांना आणि असंच मला तुमच्यासोबत कायमस्वरूपीचं जोडून राहू द्या. माझ्याकडून काही चुकलं माकलं तर मला माफ करा आणि माझ्याकडून कोणतीही चूक होऊ नये अशी मला सद्बुद्धी द्या. तर स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजे जवळ तुमचं केंद्र असेल त्या केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. दिवसभरामध्ये आनंदीमय वातावरण राहू द्या घरामध्ये. अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांचा म्हणजे आपल्या गुरुचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.